गोष्ट 2011ची आहे. एका मुलाखतीत एलॉन मस्क यांना एका EV कंपनीबाबत प्रश्न विचारला होता. ही कंपनी तुमच्या टेस्लाची स्पर्धक आहे का, असा हा प्रश्न होता. हा प्रश्न विचारताच एलॉन मस्क हसायला लागले. यावर इंटरव्ह्यू घेणारी महिला थोडी कन्फ्यूज झाली आणि तुम्ही हसताय का, असं तिनं मस्क यांना विचारलं. यावर तुम्ही त्यांच्या कार पाहिल्यात का, असं म्हणत मस्क पुन्हा एकदा मोठमोठ्यानं हसले. हा झाला 2011मधल्या इंटरव्ह्यूचा किस्सा. फास्ट फॉरवर्ड टू 2025. 14 वर्षांपूर्वी एलॉन मस्क ज्या कंपनीवर हसले होते, ज्या कंपनीच्या गाडीची त्यांनी सगळ्यांसमोर खिल्ली उडवली होती, त्या कंपनीनं EVच्या सेलमध्ये मस्कच्या टेस्लाला मागे टाकलंय. ही कंपनी आता जगभरात सर्वाधिक इलेक्ट्रॉनिक्स व्हेकल सेल करणारी कंपनी ठरली आहे. या कंपनीचं नाव आहे BYD. BYDनं आज मस्क यांच्या टेस्लालाच ओव्हरटेक करत जगभरातलं EVचं मार्केट कॅप्चर केलंय. पण हे घडलं कसं? फक्त 14 वर्षात BYDनं असा काय चमत्कार केला? या एका कंपनीनं एलॉन मस्क यांच्या टेस्लाचा अख्खा बाजार कसा उठवला, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. BYD versus टेस्लाची कॉम्पिटिशन आणि कंपॅरिझनची सुरुवात करूयात ती आकडेवारीनं. सगळ्यात आधी 2024चे आकडे सांगतो. गेल्या वर्षी मस्कच्या टेस्लानं जवळपास 18 लाख इलेक्ट्रॉनिक्स व्हेकल्सची विक्री केली. जगभरातल्या EV सेल्सच्या बाबतीत कंपनी जगात दुसऱ्या क्रमांकावर होती. टेस्लाचा ग्लोबल EV सेल्समधला मार्केट शेअर होता 11%. आता EV म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतात त्या टेस्लाच्याच गाड्या. पण या टेस्लाला ओव्हरटेक करून 2024मध्ये जगात सर्वाधिक EVचा खप करणारी कंपनी बनली होती ती चीनची BYD. या कंपनीनं 2024मध्ये तब्बल 42 लाख इलेक्ट्रॉनिक्स व्हेकल्सची विक्री केली, म्हणजेच टेस्लापेक्षा दुपटीनंही जास्त. BYDचा ग्लोबल EV सेल्समधला शेअर होता 22%. एका वर्षात यात तब्बल 41.3% वाढ झाली होती. आता भारताबद्दल बोलायचं झालं तर भारताच्या EV मार्केटमधला सगळ्यात मोठा प्लेअर आहे टाटा मोटर्स. या कंपनीचा भारतातला मार्केट शेअर आहे जवळपास 62%. दुसऱ्या क्रमांकावर MG Motors तर तिसऱ्या क्रमांकावर महिंद्रा इलेक्ट्रिक आहे. या लिस्टमध्ये चौथ्या क्रमांकावर येते ती BYD company. या कंपनीनं 2022मध्ये भारताच्या इलेक्ट्रिक कार सेगमेंटमध्ये एंट्री केली आणि दोनच वर्षात टॉप 5मध्ये धडक मारली. सध्या ही कंपनी भारतासह जगभरात प्रचंड वेगानं ग्रो करते. BYDनं फक्त सेल्सच नाही तर रेव्हेन्यूच्या बाबतीतही टेस्लाला मागे टाकलंय. गेल्या वर्षभरात BYDचा रेव्हेन्यू 29% वाढून 107 अब्ज डॉलर्स एवढा झालाय. हा टेस्लानं नोंदवलेल्या 97.7 अब्ज डॉलर्सच्या रेव्हेन्यूपेक्षाही जास्त आहे. आता प्रश्न हा आहे की चीनच्या BYDनं हे सगळं कसं साधलं? या क्षेत्रात तुलनेनं नवख्या असलेल्या या कंपनीनं टेस्लासारख्या जायंट कंपनीचा बाजार कसा उठवला? तर यामागे अनेक कारण आहेत. यामागचं पहिलं कारण म्हणजे टेस्लाचं काळानुरूप न बदलणं.
जर तुम्ही टेस्लाच्या कार्स पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल, त्यापैकी अनेक कार्सचे मॉडेल्स 10 ते 12 वर्ष जुने आहेत. टेस्ला अजूनही त्यांच्या 2012मध्ये आलेल्या मॉडेल एस आणि 2015मध्ये आलेल्या मॉडेल एक्स कार्सची विक्री करते. गेल्या काही वर्षात इलेक्ट्रॉनिक व्हेकलच्या टेक्नॉलॉजीमध्ये बरेच बदल झालेत. या गाड्यांची टेक्नॉलॉजी आता चांगलीच विकसित झाली आहे, पण टेस्ला कंपनी काळानुरूप आपल्यामध्ये बदल घडवू शकली नाही. टेस्लानं गेल्या काही वर्षात मॉडेल 3 आणि मॉडेल वाय कार आणल्यात, पण या गाड्या आत्ताच्या काळात आउटडेटेड वाटायला लागल्यात. दुसरीकडं BYDनं मात्र आपल्यात काळानुरूप बदल करत टेक्नॉलॉजी सतत विकसित केल्याचं पाहायला मिळतं. कंपनी जुन्या मॉडेल्समध्ये इनोव्हेशन करत कार्सचे नवनवे मॉडेल्स आणत राहिली. टेस्लाच्या फास्ट चार्जिंग सिस्टमनं एखादी कार फुल चार्ज व्हायला जवळपास 15 मिनिटं लागतात, पण BYDनं फक्त 5 मिनिटात चार्ज होणारी नवी बॅटरी सिस्टम आणली, जी एका फुल चार्जमध्ये 400 किलोमीटरची रेंज देते. या नव्या इनोव्हेशन्स आणि ॲडव्हान्स फीचर्समुळं ग्राहक हळूहळू BYDकडं वळायला लागले. तज्ज्ञांच्या मते गेल्या काही वर्षात टेस्ला कंपनी त्यांच्या गाड्यांमध्ये काही नवं इनोव्हेशन करूच शकली नाही, त्यामुळं त्यांचं मार्केट आता कमी व्हायला लागलंय. आता बोलू प्राईसबद्दल. हेच BYDनं टेस्लाला रेसमध्ये मागे टाकण्याचं दुसरं कारण आहे. आता तुम्हाला वाटेल की BYD एवढं इनोव्हेशन करतंय, नवनवे फीचर्स आणतंय, तर त्यांच्या गाड्यांची किंमत टेस्लापेक्षा जास्त असेल, पण असं अजिबात नाहीये. उलट टेस्लापेक्षा बऱ्याच कमी किमतीत जास्त फीचर्स देत असल्यामुळं BYDच्या गाड्या मार्केटमध्ये लोकप्रिय आहेत. टेस्लाच्या कारची किंमत $40,000 पासून सुरू होते. कंपनीच्या सगळ्यात महागड्या कारची किंमत आहे $80,000. पण दुसरीकडं BYDच्या सगळ्यात स्वस्त कारची किंमत आहे फक्त $10,000. ही कंपनी आपली सगळ्यात महागडी कार $40,000ला विकते. म्हणजेच एक लक्षात येतं की BYDच्या सगळ्यात महागड्या कारची किंमत ही टेस्लाच्या सगळ्यात स्वस्त कारच्या किमती एवढी आहे. साहजिकच ज्यांना बजेट फ्रेंडली EV घ्यायची आहे ते साहजिकच BYDला पसंती देतात. टेस्लाच्या कार या मोठ्या प्रमाणात बॅटरीवर अवलंबून असतात, पण BYDनं हायब्रिड इलेक्ट्रिक गाड्यांवर भर दिलाय, ज्यामुळं त्यांच्या गाड्यांची किंमत कमी झाली आहे. काही वर्षांपूर्वी सेल्फ ड्रायव्हिंग टेक्नॉलॉजी हा टेस्लाचा USP होता, पण आता BYDनं सुद्धा आपल्या गाड्यांमध्ये टेस्लाच्या तोडीस तोड ही टेक्नॉलॉजी आणली आहे, तीही टेस्लापेक्षा बऱ्याच कमी किमतीत. यामुळं गेल्या काही वर्षात BYDचा खप प्रचंड वाढायला लागलाय. आता एलॉन मस्कची टेस्ला सध्या गणते यामागचं आणखी एक कारण म्हणजे मस्क ट्रम्प संबंध.
एलॉन मस्क सध्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारमध्ये महत्त्वाच्या पदावर आहे. पण त्यांच्या या पॉलिटिकल इनिंगमुळं टेस्लाला जगभरात मोठ्या प्रमाणात निदर्शनं आणि बहिष्कारांचा सामना करावा लागतोय. सध्या अमेरिका आणि युरोपमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणांविरुद्ध वातावरण आहे. त्यातच मस्क हे ट्रम्प यांच्या जवळचे असल्यामुळं त्यांनाही या रोषाचा सामना करावा लागतोय. एलॉन मस्क हे जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यांनी गेल्या वर्षी अमेरिकेत झालेल्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांना निवडून आणण्यासाठी पाण्यासारखा पैसा ओतला होता. पण या सगळ्याचा मस्क आणि त्यांच्या ब्रँडच्या इमेजवर परिणाम झालाय. अमेरिकेत नुकतीच ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणांविरुद्ध मोठी आंदोलनं झाली. या आंदोलनांमध्ये टेस्लाच्या गाड्या आणि शोरूम्स फोडण्याचा प्रकार घडला होता. ट्रम्प यांच्यासोबत असलेल्या संबंधांमुळेच त्याचा फटका मस्क यांच्या टेस्लाला बसतोय. पण दुसरीकडं BYD कंपनीची इमेज अत्यंत चांगली आहे. या कंपनीनं स्वतःला कोणत्याही राजकीय वादापासून दूर ठेवत फक्त इनोव्हेशन आणि मार्केटिंगवर भर दिलाय. एकीकडं अमेरिकेत टेस्लाच्या शोरूम्सची तोडफोड होत असताना BYDला मात्र जगभरात मान्यता मिळताना दिसते. चीनच्या BYDनं जगभरात टेस्लाचं मार्केट खाल्लं. याचं आणखी एक कारण म्हणजे BYDची आक्रमक पण स्मार्ट मार्केटिंग स्ट्रॅटेजी. BYD आणि अन्य चायनीज कंपन्यांची खासियत म्हणजे त्यांची मॅन्युफॅक्चरिंग ताकद प्रचंड आहे. त्यामुळं चीनचं मार्केट कॅप्चर केल्यानंतर या कंपन्या बाहेरच्या मार्केटकडे वळल्या. अमेरिका आणि युरोप हे टेस्लाचं सगळ्यात मोठं मार्केट. सुरुवातीला या कंपन्यांनी सुद्धा याच मार्केटला टार्गेट केलं. 2021मध्ये युरोपमधल्या एकूण EV सेल्समध्ये चायनीज कंपन्यांचा वाटा 4% एवढा होता. 2024पर्यंत हा आकडा 10% पोहोचलाय. पण गेल्या वर्षी युरोपियन युनियननं चीनमध्ये बनणाऱ्या इलेक्ट्रॉनिक व्हेकल्सवर जास्तीचा टॅरिफ लावायला सुरुवात केली. त्यामुळं या कंपन्यांच्या कार विक्रीला ब्रेक लागला. त्यातच अमेरिकेत जो बायडन राष्ट्राध्यक्ष असतानाच चायनीज EV कंपन्यांवर 100% टॅरिफ लागला होता. त्यामुळं त्यांना तिथंही बिझनेस करणं फायद्याचं नव्हतं. जपान आणि दक्षिण कोरियातलं मार्केटही मोठं आहे, पण या देशांमध्ये तिथले लोकल कार ब्रँड्स मजबूत असल्यामुळं चायनीज कंपन्यांना तिथं एंट्री नव्हती. शिवाय भारतासोबतही चीनचे राजकीय संबंध तणावाचे असल्यामुळं हा पर्यायसुद्धा योग्य नव्हता. यामुळं BYD सारख्या चायनीज कंपन्यांनी आपला मोर्चा दक्षिण पूर्व आशिया, लॅटिन अमेरिका, आफ्रिका आणि आखाती देशांकडे वळवला. इथलं मार्केट तुलनेनं छोटं असलं तरी तिथं या कंपन्यांना अजिबात स्पर्धा नव्हती. त्यामुळं तिथं त्यांना चांगलं मार्केट मिळालं. सध्या चायनीज कंपन्यांचं आफ्रिका आणि आखाती देशांतलं मार्केट 8% आसपास आहे, तर लॅटिन अमेरिकेत 6% आणि दक्षिण पूर्व आशियात 4% मार्केट मिळवलंय. महत्त्वाचं म्हणजे फक्त काही वर्षांपूर्वी इथं त्यांचं काहीच अस्तित्व नव्हतं. सोबतच रशिया आणि युक्रेन यांच्यात झालेल्या युद्धाचा फायदाही या कंपन्यांना झाला. सध्या चीनी गाड्यांची सगळ्यात जास्त निर्यात रशियात होते. रशियानं युक्रेनवर हल्ला केल्यानंतर अमेरिकन आणि युरोपियन कंपन्यांनी रशियन मार्केटमधून माघार घेतली. ह्याचा फायदा BYD सारख्या चीनी कंपन्यांनी घेतला.
2021मध्ये या कंपन्यांचा रशियन मार्केटमधला वाटा 9% होता, जो 2023मध्ये तब्बल 61% एवढा झालाय. आता BYDचं पुढचं टार्गेट आहे भारत. भारतात अजूनही ई व्हेकल्सची तेवढी चलती नसली तरी इथलं मार्केट प्रचंड मोठं आहे. BYD कंपनीला याचाच फायदा घ्यायचा आहे. सध्या भारतात BYDच्या इलेक्ट्रिक बसेस आणि प्रवासी वाहन आहेत, पण या वाहनांचं मॅन्युफॅक्चरिंग चीनमध्ये होतं. तिथून भारतात आयात करताना त्यावर मोठा टॅक्स भरावा लागतो. यामुळं कंपनी भारतातच आपला मॅन्युफॅक्चरिंग प्लांट बनवणार असल्याची बातमी काही दिवसांपूर्वी आली होती. BYDनं भारतातल्या आपल्या प्रोडक्शन प्लांटसाठी हैदराबाद जवळची जागा निश्चित केली आहे असंही बोललं जात होतं. या बातम्या यायला लागल्यानंतर कंपनीनं स्वतः ही बातमी खोटी असल्याचं सांगितलं. त्यातच BYD सारख्या चीनी कंपन्यांच्या प्रोडक्शन प्लांटसाठी सध्या भारतात परवानगी नाही असं स्वतः केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं BYD सारख्या चीनी कंपन्यांना भारतात आपले हातपाय पसरायला वेळ लागेल असं दिसतंय. पण असं असलं तरी BYDनं जगभरात टेस्लाचं अख्खं मार्केट खाल्लंय एवढं मात्र नक्की. तुम्हाला याबाबत काय वाटतं? BYD versus Tesla रेसमध्ये कोण बेस्ट आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.